नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव सूर्यकांत सव्वाशे आणि मी sumitomo chemical कंपनीमध्ये कार्यरत आहे. सध्या आपण ज्या क्षेत्रामध्ये, ज्या ऊस पिकामध्ये उभा आहे त्या शेतकऱ्यांचं नाव आहे कयूम पठाण आणि गाव जे आहे वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आपण या ऊसाची जी लागवड झालेली आहे 15 जुलै 2025 या दिवशी लागवड झालेली होती आणि या ऊसामध्ये आपण sumitomo chemical कंपनीचं एक दर्जेदार हुमणी आणि वाळवीच्या नियंत्रणाचं एक दर्जेदार औषध आहे एन्वॉय. तर या एन्वॉय औषधाचं पीक प्रात्यक्षिक आपण इथं घेतलेलं. याच्यामध्ये आपण त्या साईडनं 4 ओळीमध्ये आपण एनवायची ट्रीटमेंट केली होती. राहिलेल्या इतर क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना त्यांनी आणलेलं स्वतःचं एक चांगल्या कंपनीचं कीटकनाशक चा वापर केलेला आहे. आणि आज आपण एन्वॉय हे जे पीक प्रात्यक्षिक दिलं होतं ते 22 ऑगस्ट 2025ला दिलं होतं. आज आपण 13/9/2025ला या क्षेत्रामध्ये उभा आहे. तर चला जाणून घेऊया आपण एन्वॉय आणि इतर कीटकनाशकामध्ये काय फरक आहे. तर त्यापैकी आपण जिथं एन्वॉय वापरलेलं नाही किंवा इतर कीटकनाशक वापरलेलं आहे तर त्याचा एक ही जे ओळ आहे याच्यामध्ये आपण इतर कीटकनाशक वापरलेलं आहे आणि या ओळीचं इथून आपण 80 फुटाचं एवढं अंतर मोजलेलं आहे. आणि या 80 फुटामध्ये जर ह्या आपण कोंबांची संख्या सुद्धा मोजली की किती कोंब आलेले आहेत आणि त्यापैकी किती कोंब हुमणी, वाळवी आणि खोडकीड याच्यामुळे खराब झालेले आहेत याची सुद्धा आपण पाहणी केलेली आहे. ही पाहणी केल्यानंतर आपल्याला जाणवलेलं आहे या 80 फुटाचे जे इतर कीटकनाशक वापरलेलं आहे त्या 80 फुटाच्या ओळीमध्ये एकूण 460 एवढी कोंबांची संख्या भरलेली आहे आणि त्या 460 कोंबांपैकी 11 कोंब जे आहेत आता इथं बघू शकता तुम्ही, आपण रेबिननं मार्क केलेलं आहे आणि हा कोंब एक खराब झालेला आहे, हा कोंब आपण बघू शकताय. सोबतच इथं सुद्धा बघू शकताय, इथं तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे दिसेल की कोंबांवरती किडीचा प्रादुर्भाव कसा होतो आणि कशा पद्धतीने कोंब खराब होतात हे तुम्ही बघू शकताय. सोबतच इथं सुद्धा तुम्ही बघू शकताय, आपल्याला जाणवल हा कोंब जो आहे हा जळालेला आहे, कोंब खराब झालेला आहे, म्हणजे इथे एक ऊस कमी झालेला आहे. अशा पद्धतीने या ओळीमध्ये 80 फुटाच्या ओळीमध्ये एकूणच 460 कोंबांची संख्या भरली जिथं इतर कीटकनाशक वापरलेलं, त्यापैकी 11 कोंब जे आहेत हे खराब निघालेले आहेत. इथं सुद्धा फुटव्यांची संख्या थोडीशी जी आहे कमी प्रमाणात आहे हे आपल्याला जाणवतंय. इथं आपण इतर कीटकनाशकाचा बोर्ड करून लावलेला आहे. एकूण ओळीतलं अंतर जे 80 फूट, या ओळीचं अंतर 80 फूट मोजलेलं आहे आपण. एकूण फुटव्यांची संख्या 460 आहे. नुकसानग्रस्त फुटवे जे 11 आहेत या टेपनं आपण बरोबर 80 फूट हे अंतर मोजलेलं आहे. आता इथं सुद्धा बघू शकताय तुम्ही, हे बघा या पद्धतीनं कोंब जे असतात, नवीन कोंब असतात हे जळतात, ज्यामुळे की शेतकऱ्यांचं डायरेक्ट नुकसान इथं सुद्धा बघू शकता तुम्ही, डायरेक्ट नुकसान झालेलं असतं. तर आपण हा पाहिला जे इतर कीटकनाशक वापरलेलं आहे त्याचा उपयोग काय झाला आपल्या पिकामध्ये किंवा या शेतकऱ्यांना. आता आपण पाहू की जिथं एन्वॉयची ट्रीटमेंट झाली होती तिथं शेतकऱ्यांना काय फायदा झाला आणि कशा पद्धतीनं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार. आता या चार ओळीमध्ये आपण एन्वॉय ट्रीट केलं होतं. आपण बघू शकताय की एन्वॉय जिथं ट्रीट झालेलं आहे तिथं फुटव्यांची संख्या अतिशय चांगली जोमदार आहे. हे बघू शकता तुम्ही फुटव्यांचे जोमदारपणा, जोम बघा फुटव्यांमधला जोम बघा. आणि या ओळीमध्ये जे आपण 80 फूट ही सुद्धा ओळ एन्वॉय जिथं ट्रीटमेंट केलेलं आहे, या 80 फुटामध्ये 80 फुटाचा जो एन्वॉय ट्रीटेड ऊसाची जी ओळ आहे त्याच्यामध्ये मला सांगायला आनंद होतोय की एकूण जी ऊसाची कोंबांची संख्या आहे 553 एवढे कोंब भरलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या 553 कोंबापैकी एकही कोंब किंवा एकही ऊस कोणत्याही किडीमुळे खराब झालेला नाही. तर इथं आपण जो काही फरक आहे एन्वॉय जे वापरलेलं ओळ होती त्याच्यामधला आणि इतर औषधी वापरलेल्या ओळीमधला फरक आपण बघू शकताय. जिथं एन्वॉय वापरलेलं आहे किंवा इतर औषधी वापरलेलं आहे दोन्हीकडचं अंतर आपण 80 फूट मोजलेलं आहे. त्या 80 फुटामध्ये एन्वॉयमध्ये 553 कोंब भरलेले आहेत आणि दुसऱ्या इतरमध्ये 460 कोंब भरलेले आहेत. एन्वॉयमध्ये जे खराब कोंबांची संख्या 0 आहे आणि इतर औषधीमध्ये 11 कोंबांची संख्या आहे. आणि जर हा फरक आपण बघितला 80 फुटामधला तर एन्वॉय जिथं वापरलेलं आहे तिथं एकूण 104 कोंब आपल्याला जास्त भेटणार आहेत. याचा अर्थ की 104 ऊसांची संख्या 80 फुटामध्ये जास्त भरणार आहे. तर माझी शेतकरी बांधवांना नम्र विनंती राहील की असं दर्जेदार आणि चांगलं औषध आपण सगळ्या शेतकऱ्यांनी ऊसाच्या उत्पादन वाढीसाठी, ऊसांच्या चांगल्या फुटव्यांसाठी आणि ऊसांचे आलेले फुटवे चांगले टिकवण्यासाठी किडीपासून आपण एन्वॉय या कीटकनाशकाचा वापर करू शकताय. एन्वॉय कीटकनाशक बाजारामध्ये तुम्हाला कोणत्याही कृषी सेवा केंद्रामध्ये इझिली अवेलेबल होऊन जाईल. एन्वॉयचा जो डोस आहे प्रति एकर हा 500 ml 500 milli प्रति एकर आपल्याला 200 लिटर पाण्यातून मिक्स करून आपल्याला ऊसाच्या बुडाला ऊसाच्या लागवडीनंतर 30 ते 60-70 दिवसापर्यंत त्याला आपल्याला ऊसामध्ये ड्रेंचिंग करायचे आहे. जर या अवस्थेमध्ये आपण ऊसाला एन्वॉयची ड्रेंचिंग केली तर खात्रीशीर आपल्याला ऊसाचा फुटवे जे निघतात ते चांगले टिकण्यासाठी, किडीपासून त्यांचं संरक्षण होण्यासाठी एन्वॉय या आपल्या कीटकनाशकामुळे आपल्याला फायदा होणार आहे. तर आम्ही शेतकरी बांधवांना नम्र विनंती करतो, हा आपण जो समोरासमोर पाहिलेला फरक आहे या फरकाचा अनुभव घेऊन आपण सगळ्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये एन्वॉय या कीटकनाशकाची वापरणी ऊसावरती येणाऱ्या किडी, ज्या जमिनीतून येणाऱ्या किडी आहेत या किडीचं नियंत्रण करण्यासाठी तुम्ही खात्रीशीर वापरू शकता. धन्यवाद.